नमस्कार, Chhaya's Marathi Kitchen मध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज मी करणार आहे वरईच्या तांदळापासून मेंदू वडे. इथं मी पाव किलो वरईचे तांदूळ घेतलेत, किसलेलं खोबरं घेतले, साखर, मीठ, शेंगदाण्याचं कूट, 2 हिरव्या मिरच्या बारीक करून खोबऱ्याचे थोडे काप घेतलेत, 3 बटाटे घेतलेत उकडून. इथं आपण कढई तापाय ठेवली आहे. मी 1 मिनिट वरईचे तांदूळ भाजून घेते. जास्त भाजायचे नाही, गरम झाले का भात झाले. आपले वऱ्याचे तांदूळ भाजून झाले. आता आपण थंड झाल्यानंतर मिक्सरला बारीक करून घेऊया. वऱ्याचं पीठ आपलं बारीक झालंय, आता मी काढून घेते. मी आता इथं बटाटे किसून घेते. बटाटे आपले आता किसून झाले. इथं आपण 2 चमचे खोबरं किसलेलं टाकते. शेंगदाण्याचा कूट 2-3 चमचे, साखर चवीनुसार, चवीनुसार मीठ, मिरची कापलेली आणि खोबऱ्याचे काप, वऱ्याचे पीठ जेवढे याच्यात बसेल तेवढं आपल्याला मळून घ्यायचे. मी इथं 2 चमचे दही टाकते. दही आंबट नाही घ्यायचं, साधं घ्यायचं. आता आपण एक जीव करून घेऊया. आपलं पीठ मळून झालं आहे. आता मी 10 मिनिटासाठी साईडला ठेवून चटणी वाटून घेते. इथं आपण उपवासाची चटणी वाटून घेतो. त्यासाठी खोबरं घेतले, मिरची घेतली, आलं, मीठ आणि शेंगदाण्याचा कूट टाकणार आहे 2 चमचे. भाजलेले शेंगदाणे त्याचा कूट करून घेतलाय. आता आपण हे बारीक वाटून घेऊया. उपवासाची चटणी वाटून झाली आपली. आता आपण काढून घेऊया. आता आपण वडे करून घेऊया.
असं हातावर घेऊन गोल करायचं आणि असं दाब देऊन होल पाडायचं मध्ये. पुढून आणि मागून होल पाडून ही चीर जाते ती अशी हे करून घ्यायची, गोल गोल फिरून हाताने. अशा प्रकारे आपण सगळे मेंदूवडे करून घेऊया. पाण्याचं बोट लावून मध्ये होल पाडायचं दोन्ही कोण आणि एकसारखं असं करून घ्यायचं. मेंदूवडे आपले तयार आहे. आता आपण तळून घेऊया. तेल तापले, आता आपण मेंदूवडे तळून घेऊया. मेंदूवडे आपले तळून झाले, आता मी काढून घेते. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.